मध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे फार मोठी अतिवृष्टी झाली होती. ऑगस्टच्या अतिवृष्टीमध्ये जेवढं नुकसान आपल्याकडे झालं तेवढं इतर ठिकाणी सुद्धा झालं होतं. जिल्ह्याला छप्पन कोटी आले, त्यातले तीस कोटी फक्त या परळी तालुक्याला मिळाले. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात झालेले जे नुकसान आहे तेही खूप मोठं आहे. त्यासाठी सबंध जिल्ह्याला पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये आपण शासनाला मंजूर करायला लावले. वितरण सुद्धा त्याचं चालू आहे. दिवाळीच्या सुट्ट्याची अडचण आहे म्हणून शनिवारी आणि रविवारी सुद्धा बँक चालू ठेवण्याच्या आपण सूचना केलेल्या आहेत. म्हणजे दिवाळीला आलोय तर मोकळ्या हाताने आलो असं तुम्ही समजू नये, द्यायलाच आलोय. आज एका गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की या सत्याहत्तर लाख रुपयाच्या शाळेत नाथ प्रतिष्ठानने सुद्धा काही हिस्सा उचलला. आज तुमच्या सगळ्यांचं प्रेम, सबंध राज्यभरातून मिळत असलेले आपले आशीर्वाद, या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाच्या मनात बसायची संधी, याच्या पाठीमागे सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कुठला असेल तर नाथ प्रतिष्ठानमधून जी जी कामं आपण या ठिकाणी केली त्यात पंधराशे भगिनींचं कन्यादान करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. अनेक कार्यक्रमात भाग आणि आज नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून थोडाफार का होईना भार शाळेचा बोधेगावच्या या ठिकाणी नाथ प्रतिष्ठानला घेता आला. खरं तर कार्यक्रमाला येईल का नाही येईल अशी परिस्थिती माझी कालपासून जरा जास्त आजारी आहे. थोडं कमी जास्त कमी जास्त आणखी महिनाभर होईल, पण आता लढाईच लागलेली आहे, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या अनेक जण इथं आले, निवडणुका लढायच्या इच्छा आहे. पण मी आज आपल्या सर्वांना शब्द देतो की माझ्यावर तुमचे एवढे उपकार की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्रात तुम्ही इतिहास घडवला. एक लाख बेचाळीस हजार मताच्या लीडनी मला निवडून दिलं. साधं आहे काही? भलेही लीडला आपण महाराष्ट्रात तिसऱ्या नंबरला असू, पण मतं घ्यायला एक नंबरला महाराष्ट्रात आपण एक लाख पंच्याण्णव हजार मतं आपल्याला या ठिकाणी तुमच्या कृपाआशीर्वादाने मिळाली. एवढा मोठा विजय या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने दिला, पण हा विजय सुद्धा आपल्याला साजरा करता आला नाही. महाराष्ट्रात सत्ता आली, मंत्री म्हणून शपथ घेतली, मिळालेल्या त्या मंत्री पदाचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला नाही. जी संकट चालू झाली ही निर्मित संकट आहे, अचानक आलेली संकट आहे आणि घडवून आणलेली संकट आहे. आणि घडवून आणलेल्या संकटामधून बाहेर पडायचं काम फार अवघड असतं. मला आठवतं, सलग अडीचशे दिवस एका घटनेचा, ज्यात माझा काही अर्थार्थी संबंध नाही, अडीचशे दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझं ट्रायल चालू होतं.
मी कुठल्याही माध्यमाला बोलत नव्हतो, मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही. पण त्या अडीचशे दिवसात दोनदा मरता मरता वाचलो, दोन वेळेस मेंदूच्या अटॅक. शेवटी आज मी तुमच्या समोर आहे हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानच. आणि इथून पुढे सुद्धा आता तर नीट झालोय, आपल्या सगळ्यांच्या सेवेत आहे. आणि निबार सरकत सरकत मागे सरकले, सूर्यभान नाना तर पडलं नाही. कोण आहे? सत्ता आहे का? तर तू तुला म्हणत होतो बाबा वजन वाढू नको एवढं, तुला कुठं बी टाकायची सवय लागली. लागलं काय? कमलाकर होते सत्व. पाणी पाजा त्याला, पाणी पे बाबा. हा, नाही तर गावाच्या बाहेर पडल्यावर शिव्या देशील आम्हाला. पण टाकायचं कुठं बी टाकायचं, जरा थांब ना. नाही तसं निबार माणूस आहे, त्याला काय होत नाही.